नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे काकडी लागवड केली आहे आणि जे काकडी लागवड केली असेल, अर्थात सफेद असेल किंवा हिरवी आहे, तर याला जे महत्वाचं जे 4 ते 5 आळवणे आहे ते जेणेकरून काकडीची मर होऊ नये, काकडी वाकडी होऊ नये, त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये फुलं लागली पाहिजे, सेटिंग लागली पाहिजे. त्यासाठी आपल्याला जे महत्वाचे 4 ते 5 जे आळवणी आहेत, Drinching आहे, ते आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच पहिला आळवणी कोणता असणार आहे ते आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. लागवड केल्यानंतर या ठिकाणी बियाणाची लागवड असेल किंवा हुंडीची लागवड असेल, ते जवळजवळ या दिवसांमध्ये बरेचसे लोक हुंडीचीच लागवड करत असतात. तर हुंडीची लागवड केल्यानंतर ना किंवा बियांची उगवण क्षमता झाल्यानंतर ना, म्हणजे रोप अवस्था असल्यानंतर ना या ठिकाणी पहिले Drinching करायचे. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये मर झाली नाही पाहिजे किंवा झाडं सुकली नाही पाहिजे. तर जमिनीमध्ये असणारा फ्युजेरियम असेल त्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करणार असेल तर मॅटलायजिकल अर्थात मॅट्रिक्स असेल किंवा टॅग्रॉन आहे, भरपूर कंपन्यांचं मार्केटमध्ये मॅटलायजिकल अवेलेबल आहे, ते आपल्याला या ठिकाणी ड्रिंचिंगला वापरायचे. मॅटलायजिकल एकरी 250 ग्राम, त्याचबरोबर ह्युमिक 500 ग्राम हे पहिले Drinching घ्यायचे. त्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशी गॅप द्यायचा आहे आणि परत तिसऱ्या दिवशी म्हणजे एका दिवसाआड एक आपल्याला असं शेड्यूल ठेवायचं आहे. साधारणपणे एकरी 400 लिटर पाणी ड्रिंचिंगला होणं गरजेचं आहे, किंवा जरी आपलं 200 लिटर पाणी झालं तरी चालेल. शक्यतो 400 लिटर पाणी होणं गरजेचं आहे, कारण पाणी जास्त जाणं या दिवसांमध्ये गरजेचं आहे. दुसरं Drinching असेल निश्चितच जे आपण खतांचा अपटेक, जे खतं आहेत, जे खतं दिलेली आहेत पण ते अपटेक होत नाहीये, त्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबलयुक्त ज्या ग्रेड आहेत ते आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला 28-28 मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोटन हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशन द्यायचे. 28-28 एकरी 2 किलो, मॅग्नेशियम सल्फेट एकरी 1 किलो आणि मायक्रोटन 1 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो जरी दिलं तरी चालणार आहे, ते काय या ठिकाणी हरकत नाही. तिसरं Drinching असेल की काकडी पिकावरती जास्त प्रमाणामध्ये असणारे पांढरी माशी असेल, मवा आहे, तुडतुडा आहे, रसोशी किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जाणवत असतो, झाड कडू पण झालं पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी व्हॉल्यूम फ्लेक्सी एकरी 200 ml, SIBN एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये तिसरं आपल्याला Drinching आपल्याला या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे 2-2 दिवसाच्या आड आपल्याला या ठिकाणी न्यूट्रिशन जे करणं गरजेचं आहे त्यासाठी आपल्याला हे 2-2 दिवस आड द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी जमिनीतील खतं आहे ते सुद्धा आपल्याला लागू पडणार आहे. त्याच्यानंतर जे महत्त्व चौथं जे Drinching असणार ते खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे की जेणेकरून काकडी पिकाला मुळी काळी पडणं, मूळकूज म्हणू शकतो किंवा मूळसड म्हणू शकतो, त्याचबरोबर नेमॅटोड सुद्धा येत असतो, आपटेक होत नाहीये, झाडांची ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. तर त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये बाहेर कंपनीचं व्हॅल्यूम प्राईम आहे, एकरी 500 mlचं प्रमाण आहे. तर व्हॅल्यूम प्राईम जर दिलं तर नेमॅटोड येत नाहीये, काळी मुळी पडत नाही, मुळकूज होत नाहीये आणि निघणारी वाढ जी आहे, ग्रोथ आहे, ही चांगल्या पद्धतीमध्ये निघत असेल. तर त्या ठिकाणी एकरी 500 ml volume prime आपण त्या ठिकाणी सोडून घ्यायचं. आणि राहिला विषय 9व्या ते 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी जे जाणारं महत्वाचं जे Drinching असेल किंवा पाटपाणी असेल किंवा ड्रिप सिस्टम असेल तर निश्चितच या ठिकाणी ट्रायकोडर्मा सोडोमोनाचं जे असणारं बॅक्टेरियांचं जे किट आहे, अर्थात NPK त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सोडोमोनाचं जे परिपूर्ण किट असेल तर ते किट आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. म्हणजे हे महत्त्वाचे जे 5 आळवणे, ते 5 आळवणे आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी काकडीला करणं गरजेचं आहे. ते आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचे. निश्चितच याच्यामध्ये तुमचे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्यासाठी काम करणार आहे. त्याच्यानंतर ना मर असेल, मुळकूज असेल ती होणार नाहीये, न्यूट्रिशन अपटेक होणार आहे, त्याचबरोबर काकडी पिकाला निमॅटोड होणार नाहीये. म्हणजे ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या आपल्याला 5 किटमधून 5 न्यूट्रिशनच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे आणि ते जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी सक्सेसफुलमध्ये ठरणार आहे. तर हे अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला जे काकडी पिकाचे जे महत्त्वाचे जे 4 ते 5 आळवणे आहेत ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे की जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होईल, चांगल्या पद्धतीने रोगराईपासून आपलं पीक वाचेल, काकडी लांब निघेल, उत्पादन चांगल्या पद्धतीने निश्चितच मिळणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे महत्त्वाचं आहे आळवणी आपण दिलेला आहे. निश्चितच याचा परिपूर्ण वापर जर सर्व शेतकऱ्यांनी केला तर निश्चितच आपल्याला याच्यामध्ये फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल निश्चित लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचे असेल किंवा काही समजून सांगायचे असेल किंवा काही कमेंटमध्ये काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.